व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले कालची कशी होती गर्दी साहेब विचारलं कुणाच्या सभेला आलाव आलेल्या माणसाला बी सांगता येईना उमेदवाराचं नाव आणि गंमत काय गळ्यात गमच्या त्या पक्षाचा प्रचाराला कुणाच्या आलाव म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा का धाराशिवला आहे मी आता राष्ट्रवादी पक्ष कोणाचा शरद पवारचा कोणाचा आहे खन्नानी पक्ष शरद पवार गाव कोणतं म्हणजे शहरवाडीच उमराजीवाना कोण होणार कमीत कमी दोनच्या पूर्ण येईल साहेब होते तुम्ही आला कोणाच्या प्रश्नाला राष्ट्रवादीच्या कोणते राष्ट्रवादी अजित पवार घटाची माझा माझा फोन घ्या अरे हा मागे बढ चुके है तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती ती बी पास झालाय सिलेक्ट झाला काय काळजी करू नका मंजूर झालाय हा तिने ती अर्ध दाखवलंय पण एक लय खतरनाक आहे बया साहेब पैसे त्यांचे गमजा त्यांचा आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार म्हणते दोन लाख मतांनी ओमराजे होणार म्हणते मला वाटते सभा त्यांची चर्चा आमची आणि मला सांगा शेवटी प्रीपेड ती प्रीपेड आणि ती पाहिजे असं काय बोललं म्हणलं ती अर्चना फी काही येत नाही मला निवडून ओमराजेच येते म्हणला इतकं बोललं इतकं बोललं आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेले कार्यकर्ते गेले पुन्हा म्हणले असं कसं काय बोलला अये म्हणलं तुझ्या पैशाची हलगी तुझ्या सभेत वाजवून आलो मत कुणाला द्यायचंय लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेला टाकणार काय पाहिजे भाई अजून काय करायचंय काय काय म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला ह्याच्यापेक्षा काय प्रेम पाहिजे काल तुम्हाला निस्ती गर्दी होती भैया साहेब पण त्या गर्दीतले निमे सुद्धा मतं त्यांना पडणार नाही तर निमे सुद्धा अशी परिस्थिती आहे मला आत्ताच तुमचा नंबर घेतलाय भैया मी तुम्हाला पाठवतो हो व्हॉट्सअपला एक एक व्हिडिओ जत्रा तीच बघायला लागली रातभर झालं तीच चालू आहे आणि भैया साहेब मला एका गोष्टीचा खरंच मनस्वी आनंद आहे मी मागाशी उगच म्हणलो नाही की विलासराव साहेब साक्षात आमच्या बरोबर आहे असं आम्हाला त्या ठिकाणी प्रामुख्यानं वाटत आज अमित भाई माझ्यासाठीची पाचवी सभा ह्या मतदारसंघात व्हायला लागली पाचवी <प्राँगा> ती फॉर्मच्या बातम्या आल्या काही टीव्ही चॅनलला भैयांचा स्वतः फोन आला काय नेमकी भानगड आहे काय अडचण तर नाही की ओमराजे मला सांगा उमेदवार ओमराजे आहेत का अमित देशमुख आहेत ही कळायचा मार्ग नाही इतक्या ताकदीनं भैया साहेब आज आपल्या पाठीमाग उभे आहेत आणि म्हणून मी आवर्जून म्हणलं की आज कैलासवासरी विलासरावजी देशमुख साहेब आज आमच्या बरोबर आहेत आज या ठिकाणी बोलत असताना भैया साहेब मी संपर्कात आहेत ही माझं विरोधकच मान्य करते होय रे होय देवा आपले विरोधकच म्हणते ही सगळ्याच्या संपर्कात आहे ही सगळ्याचे फोन उचलत आहे आणि एक दिवस नाही ओमराजेनं ना मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला शब्द दिला होता ओम की ओमराजे फक्त निवडणुकीपुरत प्रचारासाठी आलेला उमेदवार म्हणून खासदार राहणार नाही तर अखंडपणे पाच वर्ष तुमच्यासाठी राबणारा म्हणून खासदार राहील आणि सगळ्यात महत्वाचं पाहिजे खासदारासारखं आपल्यात काही दिसतच नाही वरून खाल बसतो बघा तुम्ही सादरा सुद्धा मी पांढरा घालीत नाही आपलं असलं राहिलं म्हणजे भीतीच नको कसली काय वाटलं की गबीशी सांगता यावर आणि बायसाहेब माझं नशीब आहे लोक हिनवतेच की गाडी बंद पडली आणि जॅगची मागणी केली काय खासदाराचं काम आहे का भैया पण त्यांना आठवण करून द्यायची आहे स्वर्गीय माझी स्वर्गीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांची मला आठवण करून द्यायची त्यांना विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे काय होते आणि मुख्यमंत्री असलेल्या माणसाला लातूरच्या काही पोरांची गाडी पकडली डायरेक्ट साहेबाला फोन साहेब ती गाडी सोडायला सांगा म्हणून मला सांगा ह्यांच्यासारखे जर कोण मुख्यमंत्री असते चर्चा करणारे सोडले असते ग कार्यकर्त्याचा सन्मान कसा करावा जनतेची सेवा कशी करावी हेच बाळकडूच आम्ही मुळात जर कुठून शिकलो असेल तर विलासरावजी देशमुख साहेबांकडून आम्ही शिकलेलो आहे माया साहेब आम्ही कधी विचार केला नाही हे काम शुल्लक आहे का मोठ आहे हे काम केंद्राचं आहे का राज्याचं आहे अरे अडचण पडल्याच्या नंतर जसं आपल्याला त्या प्रत्येकाचं मत लागतंय तसं त्याची अडचण पडल्याच्या नंतर ती अडचण सुद्धा स्वतःची अडचण आहे असं समजून सोडवायचं काम मी केलं